Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. हळद रुसली कुंकू हसलं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्या कृष्णाला खूप ताप आलेला असतो. तेव्हा सावित्री बोलते की मुलींना लग्न जमल्यानंतर खूप आनंद होतो आणि ह्या कार्टीला काय तर ताप आलाय, ही घरामध्ये पडली. असंही सावित्री जेव्हा आता ह्या भक्तीसमोर बोलत असते तेव्हा भक्ती बोलते की आई तू काय बोलते, अगं कृष्णाला ताप आलाय असं पण भक्ती ही आईला बोलत असते. बंब्याजवळ उभा असतो. सावित्री ही भक्तीला बोलते की मला फक्त तू काय निर्णय घेतला तेवढा सांग. तेव्हा भक्ती ही आईकडे बघत राहते तर कृष्णा लगेच उठून बसते आणि आईला बोलते की आई तू कशाबद्दल विचारते. त्यावर सावित्री चिडते. सावित्री बोलते की अगं अवदासे, मी तुला तुझ्या लग्नाबद्दल विचारते ते पण कळत नाही का तुला, असंही सावित्री कृष्णाला बोलत असते. आता कृष्णाही रडत असते. कृष्णा काही बोलायला तयार नसते. त्यावर सावित्री विचारते की तू लग्न करणार आहेस की नाही करणार याचा निर्णय मला हवाय. तरीही कृष्णा काही बोलायला तयार नसते. आता सावित्री खूपच चिडते. सावित्री बोलते की ए झिपरे, अगं मी तुला काय विचारते, तू का बोलायला तयार नाहीये. आता भक्ती आईवर चिडते. भक्ती बोलते की आई अगं तिचं उत्तर जे आहे ते नाही आहे हे कळत नाही का तुला. आता लगेच सावित्री डोळे झाकून घेते. सावित्री कृष्णासमोर ह्या भक्तीला बोलते की तुला विचारलेलं नाहीये मी, मी त्या झिपरीशी बोलते. ही माझ्या आयुष्याला लागलेलं किरण आहे आणि हिला विचारते मी की नेमकं तुझ्या लग्नाचा तू निर्णय काय घेतला, सांग आहे पटकन, नेमकं प्रॉब्लेम काय आहे, तुला लग्न का करायचं नाहीये, तुझं काय वाईट होणार आहे त्या जयकांशी लग्न होऊन, असं सावित्री ही या कृष्णाला बोलत असते. बंब्याजवळ उभा राहून सर्व काही ऐकत असतो. आपल्या भक्तीला आईचा खूप राग येत असतो. तेव्हा सावित्री बोलते की अगं तू जर त्या वाड्यामध्ये गेली ना, तुझं नशीब जे आहे ना ते अगदी सोन्यासारखं होऊन जाईल. तेव्हा कृष्णा जी आहे ती आपल्या आईला बोलते की आई आई प्लीज तू मला लग्नाला आग्रह करू नको, मला नाही करायचं त्या जयकांशी लग्न, मी तुझ्या पाया पडते, परंतु मी त्या जयकांशी लग्न करणार नाही, त्याची नजर खूप घाण आहे, मला खूप किळस वाटते, असंही आपली जी काही कृष्ण आहे ती आईला सांगू लागते. तेव्हा आता इकडे ही सावित्री बोलते की अगं तू काय बोलतेस कृष्ण, हे एक गोष्ट सांगते मी तुला. नंतर कृष्ण बोलते की आई एक वेळेस मी बिन लग्नाची राहील, परंतु मला नाही लग्न करायचं त्या जयकांशी, मी तुझ्या पाया पडते, असं पण ही आपली कृष्णा जी आहे ती ह्या सावित्रीला बोलत असते. त्यावर सावित्री जी आहे सावित्री ही लगेच आता या कृष्णाकडे बघत असते. त्यानंतर कृष्णाही या सावित्रीचा हात पकडते आणि माझा गळा दाबून मला मारून टाक आई, परंतु माझं लग्न त्या जयकांशी करून देऊ नको, असंही आपली जी काही कृष्ण आहे ती सावित्रीला बोलत असते. सावित्री काही ऐकायला तयार नसते. सावित्री खूप चिडते. सावित्री बोलते की एवढं चांगलं श्रीमंताचं स्थळ चालून आलं तरी पण तू लग्नाला तयार नाही आहे. आता सावित्री खूपच या कृष्णावर चिडते आणि तिला मारण्यासाठी हात वर उचलते. तेव्हा आता बंब्या लगेच बोलतो की मावशी, अगं तो जयकांत जो आहे ना तो चांगला माणूस नाही आहे. त्याची नेहमी आपल्या कृष्णावर वाईट नजर असते, त्यामुळे तो एक राक्षस आहे नराधम, असं बंब्या जो आहे तो या सावित्रीला बोलत असतो. तर सावित्री ही बंब्याच्या एक जोरात कानाखाली ठेवून देते. आता इकडे ही भक्ती आणि ही कृष्णा दोघी खूप टेन्शनमध्ये येतात. भक्तीला तर आईचा खूप राग येतो, कारण सावित्रीने या बंब्याच्या कानाखाली जोरात मारलेली असते. तो बिचारा रडू लागतो. दुसरीकडे या गौतमीचा बॉस जो आहे तो इकडे समोर बसलेला असतो आणि तो गौतमीचे फोटो जे आहे ते मोबाईलमध्ये बघत असतो. आता गौतमी या बॉससाठी दारू घेऊन येते आणि ह्या बॉसला बोलते की सर थोडीशी घ्या ना. आता हा बॉस जो आहे तो दारू पित असतो आणि गौतमीकडे बघत असतो. त्यानंतर इकडे हा बॉस जो आहे तो गौतमीची खूप तारीफ करू लागतो आणि तिला बोलतो की गौतमी तू एकच नंबर आहे, तू सर्व गोष्टी ज्या आहेत ना ते अगदी परफेक्ट केले आहेत, you R a perfections. असं जेव्हा आता हा बॉस गौतमीला बोलत असतो तर गौतमी लगेच आता ह्या बॉसला बोलते की सर एवढी थोडीशी जी काही राहिलेली आहे ना दारू ह्या ग्लासमध्ये एवढी पिऊन घ्या, मी तर अगदी परफेक्ट आहे. असं पण इकडे ही गौतमी जी आहे ती बॉसला बोलत असते आणि तुमच्यासमोर काम करायचं म्हटल्यावर परफेक्ट तर राहावंच लागेल ना, असं पण इकडे गौतमी ह्या बॉसला बोलत असते. त्यावर बॉस या गौतमीला यू आर राईट असं बोलत असतो. नंतर बॉस जो आहे तो गौतमीला बोलतो की कधीच मला वाटलं नव्हतं की मी तुझ्यावर प्रेम करेल आणि तेही तुझ्या फ्लॅटमध्ये, असं हा बॉस जो आहे तो गौतमीला बोलत असतो. त्यावर गौतमी खूप हसू लागते. दुसरीकडे आता कृष्णा जी आहे ती रडत असते. बंब्या पण इकडे रडत असतो. त्याला खूप वाईट वाटलेलं असतं, कारण ह्या सावित्रीने बंब्यावर सुद्धा हात उचललेला असतो. दुसरीकडे सावित्री ही रडू लागते. सावित्री बोलते की हिने जर लग्न केलं नाही तर माझ्या पूजाचं कसं लग्न होणार? स्वतःच्या आयुष्याचं वाटोळं केलं ह्या मुलीने आणि आमच्या आयुष्याचं सुद्धा केलं, असं पण सावित्री रडतच या कृष्णासमोर बोलत असते. भक्तीला खूप राग येत असतो आपल्या आईचा. सावित्री बोलते की माझी पूजासुद्धा बिन लग्नाची राहील ह्या मुलीमुळे. तर आता भक्ती लगेच ह्या सावित्रीला बोलते की आई तुला नेहमी त्या पूजाचीच काळजी असते, तू कधी आमची काळजी करते का? अगं ती अजून तुला गावी बघायला आली का जिवंत आहे की मेली, आणि तू अशा लेकीसाठी जीव तुटतुट करते. अगं ती शहरामध्ये नोकरी करतेस, साधा एक पैसासुद्धा तिने तुला दिला नाही, उलट आम्ही ते काम करून तिला पैसे देतो.
आत्तापर्यंत तू तिला किती पैसे पाठवलेत आमच्याकडून घेऊन, हे का लक्षात येत नाही? ती कमवते, मग तिने चार पैसे द्यावं ना आईला. अगं कृष्णासारखी बारा महिने राब राब राबून तुला पैसे देते त्या पूजाला तिकडे शहरामध्ये पाठवायला, असं पण भक्तीची आई ती आपल्या आईला सांगत असते. आता सावित्री खूप चिडते. सावित्री लगेच बोलते की तुला लईच पुळका आहे ग हिचा. तेव्हा सावित्री आता असं बोलताच कृष्ण बोलते की ती सत्य वागते, मला सत्याच्याच बाजूने राहायला आवडतं. त्यानंतर आता सावित्री बोलते की ही मुलगी जी आहे ना ती एक नंबरची नरक मुलगी आहे, असं पण इकडे ही सावित्री जी आहे ती या कृष्णाला बघत बोलत असते. बिन लग्नाची राहिली ना तर माझ्या पूजाचं लग्न जे आहे ते होणार नाही, तिची जिंदगी जी आहे ती हिच्यामुळे बर्बाद होईल, असं सावित्री ही कृष्णाकडे बघत बोलत असते. त्यावर सावित्री खूप चिडते. सावित्री या कृष्णाला बोलते की तू जर माझ्या पिल्लाच्या आयुष्याची जिंदगी तुला बर्बादच करायची आहे ना तर कर मग, असं पण सावित्री ही कृष्णाला बोलत असते आणि रूममध्ये निघून जाते. त्यावेळेस इकडे सावित्री घरामध्ये जाते आणि घरामध्ये जेवढी भांडी आहे तेवढी जोरजोरात फेकून देते. आता कृष्णा आणि भक्ती दोघी कानाला हात लावून खूप घाबरलेले असतात आणि उभे असतात. तेव्हा बंब्या जो आहे तो कृष्णाला बोलतो की कृष्णा, तू मावशीचं ऐकून लग्नाला होकार देऊ नको बरं का त्या जयकांशी. तो जयकांत करायला जातोय ना तेच घडू राहिले, असं बंब्या जो आहे तो कृष्णाला बोलत असतो. परंतु काही जरी झालं तरी कृष्णा तू ह्या लग्नाला नकार दे, अजिबात होकार देऊ नको, असं पण हा आपला बंब्या जो आहे तो कृष्णाला बोलत असतो. दुसरीकडे आता दुष्यंत जो आहे दुष्यंत गौतमीला कॉल करू करू वैतागलेला असतो, कारण गौतमीचा फोन लागत नसतो. मंजूची आई मंजू आपल्या ह्या दुष्यंतला बघते आणि बोलते की अरे तू कधी आलास दुष्यंत, आणि आम्हाला जर कळवलं नाही तू यायचं म्हणून. तेव्हा मंजू असं जेव्हा दुष्यंतला बोलत असते तर दुष्यंत बोलतो की मी गौतमीला बघायला आलो होतो, परंतु तिचा कॉलसुद्धा लागत नाही आहे, मी खूप वैतागलो, असं दुष्यंत या मंजूला बोलत असतो. मंजू बोलते की आज ती सकाळपासूनच निघून गेली, मीटिंग पण नव्हती, कुठे गेली कुणास ठाऊक, असं पण मंजू ही दुष्यंतला बोलते. त्यानंतर दुष्यंत जो आहे तो ह्या मंजूला बोलतो की खरोखर गौतमी जी आहे ती खूप चांगली आहे, तू तिची खूप जवळची मैत्रीण आहे, माझ्यापेक्षा गौतमीला कुणीच चांगलं ओळखू शकत नाही, असं दुष्यंत जेव्हा बोलत असतो तेव्हा मंजू जी आहे मंजू आता या दुष्यंतला बोलते की अरे दुष्यंत, तू गौतमीला अजून ओळखलेलं नाहीच आहे, मी माझ्या रिलेटिव्हकडे चाललेले आहे, तुला जर काही गौतमीचा कॉन्टॅक्ट झाला तर मला नक्कीच कळव, असं म्हणत आपली ही मंजू जी आहे ती तेथून बाहेर पडते. दुसरीकडे कृष्णा जी आहे ती घराच्या बाहेर बसलेली असते, कारण तिला खूप टेन्शन आलेलं असतं. जयकांशी जी काही आई लग्न लावायला निघाली आहे हे ऐकून आपली कृष्णा खूपच विचार करत बसलेली असते. ती जी आहे ती त्या कृष्णासमोर एक बॅग आणून ठेवते. तर कृष्णा बोलते की बॅग कशाला? तेव्हा भक्ती बोलते की अगं कृष्णा, तू आईसमोर किती जरी डोकं आपटवलं ना तरी ती तिचा निर्णय बदलवणार नाही आहे. तू एक काम कर, ही बॅग घे आणि गाव सोडून जा, असं ही भक्तीची आई ती कृष्णाला बोलते. आत्ताच्या आता इथून जा, इथं थांबू नको, असंही आपली जी काही भक्ती आहे ती कृष्णाला सांगत असते. भक्तीजीला ही कृष्णा बोलते की जेव्हा मला कुणी नव्हतं तेव्हा ह्या घराने मला आधार दिला, भैरू बाबांनी मला मुलगी मानलं आणि ही एवढा मला आसरा दिलेल्या घराला सोडून मी निघून जाऊ, कसं जाऊ मी, सांग ना भक्ती मला. तुमची सर्वांची काळजी किती वाटेल मला हे घर जर सोडलं तर. माझ्या भैरू बाबाने जे काही विहिरीचं स्वप्न बघितलेलं आहे ते मला पूर्ण करायचं आहे आणि ते स्वप्न सोडून मी कसं निघून जाऊ इथून, असं पण ही आपली भक्तीला ही कृष्णा सांगत असते. त्यावर भक्ती बोलते की तुझ्या डोक्यात कसलाच वेगळा तरी विचार सुरू आहे कृष्णा, असं भक्ती ही बोलत असते. तेव्हा कृष्णा बोलते की आपल्या नशिबामध्ये जी काही लिहिलेलं आहे ते घडल्याशिवाय राहत नाही आहे. आपण कुठे गेलो तरी ते घडतंच, जे सटवाईच्या मनामध्ये आहे तेच घडत असतं, त्यामुळे घाबरायचं नाही. त्या जयकांत बरोबर लग्न करायला मी तयार आहे असं कृष्णा जे आहे ती आता या भक्तीला सांगत असते. तेव्हा भक्तीला ल खूप वाईट वाटतं आणि तिच्या डोळ्यातून लगेच पाण्याच्या धारा वाहत असतात. आता ही कृष्णा जी आहे ती बोलते की मी हा जो काही निर्णय आहे तो मी आता आईलासुद्धा सांगणार आहे, असं कृष्णाही या आपल्या भक्तीला बोलत असते. दुष्यंत जो आहे तो या गौतमीला कॉल करून वैतागतो. त्यानंतर आता इकडे दुष्यंत बोलतो की इतके काही कॉल केले मी त्या गौतमीला तरीसुद्धा तिने कॉल उचलले नाही आहे, कॉल बॅक तरी करावं ना एखादा, असं पण हा दुष्यंत जो आहे तो बोलत असतो. दुष्यंत जो आहे तो इकडे गौतमीच्या फ्लॅटच्या बाहेर येतो, गाडीमध्ये बसून तिथे आलेला असतो. त्यानं गाडीमध्ये गुलाबांच्या फुलांचा बुके सुंदर आणलेला असतो, त्याला तो गौतमीला देऊन सरप्राईज द्यायचं असतं. परंतु आता दुष्यंतला समोर वेगळं चित्र दिसणार असतं. आता दुष्यंत जो आहे तो तो गुलाबांचा फुलांचा बुके हातामध्ये घेतो आणि गाडीच्या खाली उतरतो. इकडे दुष्यंत जो आहे तो गाडीच्या खाली उतरतो आणि आरशामध्ये बघतो आणि लगेच बोलतो की आता हा दुष्यंत सरप्राईज द्यायला निघाला बरं का. आणि तो गुलाबांचा बुके जो आहे तो हातामध्ये घेतो आणि इकडे आतमध्ये येऊ लागतो. दुसरीकडे कृष्ण आणि ही भक्ती दोघी खूप टेन्शनमध्ये आलेले असतात, कारण आता कृष्णाने जयकांशी जो काही लग्न करण्याचा निर्णय घेतलेला असतो तो भक्तीला अजिबात आवडलेला नसतो. भक्ती लगेच देवी आईसमोर हात जोडते आणि बोलते की त्या हैदानाशी जर ह्या कृष्णाचं लग्न झालं तर खूप मोठं प्रॉब्लेम होऊ शकतो. देवी आई तू काही कर, माझ्या कृष्णाचं नशीब उजळव, तिचं जे काही नशिबाचं पान आहे ते पलटव आणि तिच्या आयुष्यात अगदी एखादा चांगला राजकुमार येऊ दे ग, आणि तिच्या आयुष्यातील जयकांत नावाचं जे काही वादळ आहे ते कायमचं निघून जाऊ दे, अशी प्रार्थना जी आहे ती भक्ती आता देवी मातेसमोर करत असते.
हा आपला दुष्यंत जो आहे तो गौतमीच्या दरवाजासमोर येतो आणि खूप हसत असतो, त्याला खूप आनंद झालेला असतो. त्यानंतर दुष्यंत लगेच बोलतो की नाही, दरवाजाला नको आवाज करायला, झोपली असेल गौतमी बहुतेक, आता मी दरवाजाच लोटतो. असं पण इकडे हा दुष्यंत जो आहे तो चावी घेतो आणि दरवाजाचा लॉक उघडतो आणि हातामध्ये त्याच्या गुलाबांचा बुके जो आहे तो हातामध्ये घेत असतो. इकडे भक्ती जी आहे ती कृष्णाच्या जवळ बसलेली असते आणि ती आता फक्त आपल्या कृष्णाचं भलं व्हावं त्यासाठी देवाकडे प्रार्थना करत असते. नंतर आता ही भक्ती पुन्हा बोलते की देवा, त्या नीच जयकांतशी माझ्या कृष्णाचं लग्न काही जरी झालं तरी होऊनच देऊ नको, एवढीच माझी मनापासून प्रार्थना, असं भक्ती ही हात जोडून बोलत असते. खरं सांगायचं म्हटलं की आपल्या ह्या भक्तीची जी काही अगदी मनापासून केलेली प्रार्थना आहे ती फळाला जाणार असते, कारण देवी मातेने तसा संकेतही आपल्या ह्या कृष्णासमोर आपल्या ह्या भक्तीला दिलेला असतो. आणि देवी मातेने हा जो काही संकेत दिलेला असतो त्यामुळे कृष्णा तर बसलेली असते, परंतु भक्ती खूपच खुश झालेली असते आणि ती देवी मातेसमोर खूप खुश होऊन हात जोडत असते, दर्शन घेत असते. दुसरीकडे आपला दुष्यंत जो आहे तो गौतमीचा दरवाजा उघडतो आणि गौतमीकडे बघतो तर गौतमी आणि बॉस हे दोघेही बेडरूममध्ये बेडवरती झोपलेले असतात आणि नको त्या अवस्थेमध्ये आता ह्या दुष्यंतला ते दोघे दिसतात. आता तर दुष्यंतला गौतमी अशी बॉसजवळ झोपलेली बघून खूप मोठा धक्का बसतो. गौतमी अशी या बॉसजवळ झोपलेली बघून आपल्या दुष्यंतच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहत असतात. त्याला खूप राग येतो. हातामध्ये जो काही फुलांचा बुके असतो तो तसाच घेऊन आता आपले डोळे झाकून घेतो. त्याला इतका काय त्रास झालेला असतो, त्याला काय करावं ते मात्र सुचत नसतं. तो बघतो की गौतमी आणि बॉस एकत्र झोपले आहेत. आता तो दरवाजा जो आहे तो लावून घेतो आणि बाहेर जाऊन आता इतका काही त्याला त्रास होत असतो, तो भिंतीजवळ जाऊन उभा राहिलेला असतो. असं बघायला मिळतं की दुष्यंत आता तेथून निघतो आणि दुष्यंत आता इकडे गाडी चालवत येत असतो, परंतु दुष्यंतला सर्व काही त्या गौतमीचं टेन्शन जे आहे ते समोर दिसत असतं. ती बॉसबरोबर झोपलेली सर्व क्षण डोळ्यासमोरून जायला तयार नसतात आणि तो गाडी चालवत असतो. समोरून एक भरधाव वेगाने गाडी येते आणि दुष्यंतच्या गाडीचा ॲक्सिडेंट होतो. पुढे असं बघायला मिळतं की आता या आपल्या कृष्णाने जयकांशी जो काही लग्न करण्याचा निर्णय घेतलेला असतो त्यामुळे इकडे सावित्रीने आता या कृष्णाच्या लग्नाची तयारी जोरदार केलेली असते आणि कृष्णा छान तयार झालेली असते, सुंदर साडी घातलेली असते, नाकात नथ घातलेली असते आणि कृष्णा खूप सुंदर दिसत असते, परंतु बिचारी मनातून नाराजच असते. दुसरीकडे आता आढळराव जे आहेत ते बोलतात की काही जरी झालं तरी मी या मुलीचं लग्न जे आहे ते या जयकांशी होऊन देणार नाही आहे. तेव्हा मात्र इकडे आता ही कृष्णा जी आहे ती अगदी छान तयार झालेली असते. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.